नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज मी आहो वाशिम तालुक्यातील फाळेगाव या ठिकाणी. माझ्यासोबत या फाळेगावातील काही शेतकरी आहेत. आपण अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत किंवा आजकाल चर्चा होत आहे शेत नांगरायचं का न नांगरायचं, आणि अनेक जणांची मत मतांतर आहेत. तर आपण या ठिकाणी या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की खरोखर शेत नांगरणे फायद्याचं आहे, तोट्याचं आहे, काय फायदा होतो किंवा काय नुकसान होतं. माझ्यासोबत वानखडे साहेब सुद्धा आहेत. ज्यांच्या क्षेत्रामध्ये आता सध्या आपण बसलोय ते संतोष कोरडे. आपण युट्यूबवरचा व्हिडिओ बघितलाय आणि नांगरणी केली नाही. तुमच्याकडे क्षेत्र किती आहे?
बारा एकर.
बारा एकर क्षेत्र आहे आणि बारा एकरावर तुम्ही नांगरणी केली नाही.
हो हो. नाही.
शंकर भाऊ, तुमच्याकडे किती जमीन आहे? दहा एकर. आणि तुम्ही सुद्धा नांगरणी केलेली नाही आहे.
नांगरणी केली.
आणि तुमच्याकडे किती आहे म्हटलं क्षेत्र?
बारा एकर.
बारा एकर. तुम्ही सुद्धा अर्धी नांगरली आणि अर्धी राहिलेली आहे.
अर्धी नांगरली, अर्धी
आता न नांगरल्यामुळे तुमचा काय अनुभव होता म्हटलं?
नाही, शेतकऱ्याची मानसिकता अशी झालेली आहे की बा नांगरल्याशिवाय पीक निघत नाही, तणकट जास्त होते.
हा बर.
तर तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळं म्हटलं यावर्षी काय होते ते आपण पाहूनच घेऊ, म्हणून यावर्षी मी काय नांगरणी केली नाही आणि करायची पण नाही.
हा बर बर राईट.
हो.
म्हणजे आता तुम्ही शेत नांगरलं नाही तर तुमचे पैसे किती वाचले?
हो. हो, जवळपास पंधरा ते वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये या बारा एकरामध्ये नांगरणीचा खर्च वाचला.
हो, पंधराशे रुपये एकर. हो.
आणि आता तुम्ही एक फंटी मारली साधी, जेवढी आवश्यकता आहे तेवढं.
हो. हो, तेवढं.
आता तुमचं शेत आणि इतरांची शेत कशी दिसतात?
हं, जवळपास सारखीच. नांगरणी केली आणि फंटी मारली, मी नुसतीच फंटी मारली, त्याची माझे सारखंच.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे आता याच्यामध्ये काही फरक दिसत नाही आहे.
नाही.
आता जमीन भुसभुशीतचा जर प्रकार पाहिला तर तुम्हाला दिसेल तुमचीही तेवढीच आहे आणि त्यांचीही तेवढीच आहे.
त्यांचे ते
म्हणजे बरेच जण तुम्ही सांगितलं होतं मग की शेत भुसभुशीत करण्यासाठी आपण नांगरतो. मला सांगा, या धुऱ्यावरची जमीन भुसभुशीत आहे का शेतातली?
धुऱ्यावर
धुऱ्यावरची नांगरतो का मग आपण?
नाही.
मग ती भुसभुशीत कशी राहते?
म्हणजे तुडव ताडव नाही, नोकर वाकर नाही.
तुळो ताळव होत नाही.
नाही.
आपण याच्यामध्ये तुळो ताळव करतोय.
हां.
तुळो ताळव म्हणजे आज काय करत आहे आपण? ट्रॅक्टर घुमवत आहे, त्याचे चाक घुमवत आहे आपण,
हो, चाकं घुमत.
वारंवार त्याच्यामध्ये अवजार आपण जात आहे. हे जर नांगरणी नाही म्हटलं तर अवजार जाईल, म्हणजे आपला तिथं खर्च पण कमी होऊन राहिला. आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही नांगरलं नाही, तुमचा खर्च पण कमी झालाय.
वीस हजार रुपये.
दुसरा सांगितलं तुम्ही तणाचा मुद्दा. आता तुम्हाला ऑब्झर्व करायचंय की यांच्या शेतातलं तण आणि तुमचे ज्यांना नांगरलं त्याच्या शेतातलं तण त्रास कोणतं देते. म्हणजे पहिल्या काळात तुमचा मुद्दा बरोबर आहे की तणासाठी आपण नांगरायचो वानखडे साहेब, पण जेव्हा तुम्ही तुमच्या काळात बघा तणासाठी नांगरायचे तर कोणत्या तणासाठी नांगरायचे? जिथे हराळी आहे आणि कुंदा आहे त्याच ठिकाणी तुमचा छोटा जो दो चार बैली सहा बैली नांगर होता तिथं फिरायचा आणि चार वर्षातून चक्कर यायचा शेताला. आता ते दोन्ही तण तुमच्या शेतात नाहीये. कुंदा आहे कारण कुंद्यामध्ये हराळी पण नाहीये, कारण ते तणनाशक तुमच्याजवळ आलं.
नाही.
आता बाकीच्या तणासाठी तर आधी कोणी नांगरतच नव्हतं.
आणि ज्या तणासाठी नांगरायचे ते आज तुमच्या शेतामध्ये नाही आहे. आणि उलट आता जे बाकीचे तण आहेत ते जे तुम्हाला त्रास देत आहेत, म्हणजे हराळी आणि कुंदा हे सोडून त्याचं बी राहते. ज्या शेतात नांगरलं नाही बी कुठं पडेल? वर. पाणी पडलं तर निघेल कसं?
वर एकदम पटकन.
एका दमान निघेल.
हा.
एका दमान निघालं तुम्ही फंटी किंवा पास मारली तर काय होईल? नष्ट करता येईल. जिथं शेत नांगरलं तिथं बी कुठे जाते?
कुठं मधात पडत, कुठं खाली पडते.
मध्ये खाली कुठं? आता तुम्हाला दिसेल या जमिनीत सुद्धा हे ढेकूल अजून कोरडं जर गेलं तर हे बाय कोरडं ढेकूल आहे, किंवा खाली असे जर गेले तर हे हे ढेकूल आहे कोरडं.
हो.
म्हणजे नांगरणीच्या जमिनीत या ढेकलासोबत जर बी गेलं असेल तर आता ती उगवते?
नाही.
ते तसंच राहून राहिलं.
हो.
तिथपर्यंत पाणी जायला का तरी तुमची पेरणी होईल तरी पाणी पोहोचत नाही, तेवढी ओल जात पण नाही आपली.
हो.
पाणी वाहून ते या जमिनीत पण खाली लवकर मुरत नाही ते. म्हणजे इथून कदाचित पाणी पडलंय असेल तुमच्या जमिनीतून, ढेकलं मात्र कोरडेच आहे.
मुरत नाही.
ती बी कधी निघन? जेव्हा त्याला पाणी भेटन, वातावरण चांगलं भेटन, इकडे तुमचं पीक पण राहते.
जेव्हा त्याला पाणी लागायचं.
म्हणजे तण त्रास देऊन राहिलं तिथे जास्त का कमी होऊन राहिलं?
नाही त्रास जास्त.
आता तुम्हाला तुमच्या शेतातला आता यांचा एक अनुभव आहे किंवा यांचा अनुभव आहे किंवा तुमचा अर्धशेत अनुभव आहे, म्हणजे आता दोन्ही पण आहे, नांगरलेला आहे बगर नांगरलेला आहे. हे अनुभव आपण स्वतःचे म्हणजे शोधत पण नाही, तयारी करत नाही म्हणून माहित पडत नाही. आता या निमित्तानं मात्र तुम्हाला शोधायला चान्स आहे. तुम्ही जर बारकाईनं पाहिलं, मी बारकाईनं असं जेव्हा पाहिलं हे माझ्या लक्षात आल्यानंतर तर मला असे दिसलं की न नांगरल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढायला लागते. सुपीकता वाढायला लागली तर पीक चांगलं येणार ना. पण आता हे तपासायला लागेल. आता हे नांगरतो काय याच प्रश्नाचं उत्तर भेटून नाही झालं पण, कारण यांनी नांगरलं म्हणून तो नांगरतोय. कारण एखाद्या शेतकऱ्याने तुम्ही जर सांगितलंय नांगरलं नाही, खराब जमीन दिसली तर लोक बाजूची चिडवतात. लग्न कार्यातल्या सारखं झालं की लग्न कार्यात जसं तुम्ही खर्च करत नाही आणि तुम्हाला लोक बोलतात, तसं शेत नांगरलं की तुम्हाला लोक बोलतात. पण पिकाचं खरं अन्नद्रव्य कोणतं आहे तर हे ऑर्गॅनिक कार्बन, हे मुळं जे जमिनीमध्ये राहतात. आज आपण करतो की हे साफ करायचं आणि काळ्या कचऱ्या सगळ्या वेचायच्या, फुकून टाकायच्या. पण नांगरलं नाही तर हे सगळं जमिनीत राहतंय, आपण काढत नाही. आणि जमिनीची सुपीकता ऑटोमॅटिक, कारण याच्यावरती जीवाणू जगतात ना, काळ्या मातीवर नाही जगत ते, त्यांना खायलाच काही नाही तर जमिनीत काय राहणार. म्हणजे हा आपल्याला फरक दिसतोय. संतोष भाऊ, तुम्ही जमीन तुमची यावर्षी नांगरली नाही, खर्च एकाकडे वाचलाय. आणि माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की यांच्यात खरोखर काय फरक पडतो. सारखं इवन जरी उत्पादन आलं तरी फायद्यात कोण आहे? हा
तर तुझा आहे तुझ्यापाशी तरी तू जागा उरलाशी, तुम्ही आम्हाला जागा दाखवली.
हा
आमचा शेजारी दरवर्षी आत्ता बा काहीच केलं नाही आणि करतही नाही.
हा
आता ते रोटावेटर करणार आणि डायरेक्ट पूर्णपणे नांगरून टाकणार.
हा म्हणजे हो, म्हणजे हे शेत पूर्णपणे आहे न न नांगरलेलं आहे.
पण तुम्ही म्हणता तसं बारीक कधी विचारच केला नाही मी की साला हे कधी नांगरत नाही.
हा
आणि मायापेक्षा सोयाबीन त्या माणसाला जास्त होते.
काय नाव म्हटलं त्यांचं?
ते विठ्ठल कोरडे मायापेक्षा दरवर्षी सोयाबीन जास्त होते. आम्ही चर्चा पण
शेती भरपूर आहे त्याच्याजवळ. पाच फवारण्या करतो तो एक फवारणी
हा
एकर जमीन.
करते फक्त एक नाही दोन. एक नाही तर
म्हणजे याचा अर्थ काय की त्याच्या जमिनीची सुपीकता वाढली.
सर आता
सुपीकता वाढल्यामुळे जिथं जमीन सुपीक तर पीक कसं येईल? जोमदार.
जोमदार एकदम थरथरत.
आणि जोमदार पीक आलं त्यावर किडी कशा येतील? कमी, किंवा आल्या तर त्याला नुकसान करत नाही.
प्रतिकारशक्ती जास्त.
प्रतिकारशक्ती जास्त झालेली आहे.
आता सर आपण या धुल्यावर तणनाशक मारतो की खत पूर्ण कुजते, तिथं कार्बन तयार झाल्यामुळे आता पहिले वाढत नव्हते, पण आता धुऱ्याखालचे जे झाडं आहेत ना ते पूर्ण चांगले असे टवटवीत आणि
बरोबर आहे. म्हणजे हे आपल्याला तपासावं लागेल किंवा नाही आता आपण करू शकत असेल, आपल्याला वाटतं नांगरायचं, तर मग कमीत कमी इतरांचे जसं तुमच्या शेजारी इथं आहेत त्यांचा प्रयोग पाहावा लागेल आणि आपल्या फायद्याचा प्रयोग वाटला तर पुढच्या वर्षी करावा लागेल.
हा. नाही साहेब, त्याचं दरवर्षीच यावर्षी फक्त ते
ते सर आमची शेतकरी शेतकऱ्याची चर्चा होती आमची. समजा पहिले
हा
शेजारी असून लक्ष दिलं नाही.
माझ्या शेतात काहीच नव्हतं म्हणजे नांगरलं तेव्हा
हा
साहेबाचा व्हिडिओ पाहिला तर मला लक्षात आला म्हणजे.
मागून जेव्हा सोयाबीन मध्ये येते फुलात नाही तेव्हा तिची शेती बुडते.
हा हा हा
हो.
आणि याची जे असते ते पहिल्यांदा जे निघते ते आपलं डवरण वखरण करू करू त्याचं ते सगळं मरून जाते.
राईट राईट. मला असंही जाणवलं की आपलं जे नांगरते ना तो परत सोयाबीन.
आणि त्याचं तणकट मग राहून निघते त्या
राईट
आणि
फुलाच्या आणि त्या सोयाबीनच्या टायमात. ते म्हणते माग पहिलं काहीच नव्हतं, आता लेका लयच बुडलं म्हणते वावर.
राईट.
अशी चर्चा होती कोण्या.
फवारणीबद्दल पण तसंच आहे सर. हे बाई ट्रॅक्टरवाले मग गोमतीर आणि असते हेच म्हणायचे, काय
हा
नाही नाही या
तुम्ही ट्रॅक्टर लावता, हे लावता आणि गोमतीरच फवारता.
हा
एकदम कमी खर्च औषधीवर यांचा एकदम कमी खर्च.
बरोबर आहे,
निंबुळ्यार गोमूत्र
आमच्या पाच पाच सहा सहा फवारण्या यायच्या, दोन नाही तर तीन, ते पण लगे एकदम कमी पैशात.
दोन हायेस्ट दोन.
बरोबर आहे.
आणि आता
म्हणजे हा मुद्दा पटला का सगळ्यांना? म्हणजे आता नांगरलं असेल नांगरलं असेल, पण आता या नांगरणीत तुम्ही सगळे ज्या शेतात गेले तर विचारायचं नांगरलं याचं सोयाबीन कसं आहे, शेंगा किती आहे, तण कसं निघालेलं आहे. आणि हे कमी जास्त होऊ शकतं कारण जमिनी परत वेगवेगळ्या गोष्टी येतात. जमीन बदलली की तुमचं सगळं बदलते. पण शेवटी आपलं कशावर आहे उत्पन्न, ऍव्हरेज किती आहे, तर ऍव्हरेज सुद्धा टेस्ट करायचे. आणि ऍव्हरेज आल्यानंतर या एकरातला ऍव्हरेज आला, इथं नांगरली होती का, या एकरातला ऍव्हरेज आला नांगरली आहे. तुम्हाला सरासरी जास्त असं पाहायला मिळेल, ज्यानं जमीन नांगरली नाही त्याचा ऍव्हरेज जास्त आहे, अर्ध्यानं तरी जास्त आहे. मग आपण करून काय राहिलो?
तर ॲव्हरेज वाढला नाही तरी चालते, सारखा जरी आला तरी खर्च बचत होता येईल.
यावर्षी अनुभव आल्यानंतर ते सोयाबीन सारखं निघते बिगर नांगरलेलं, आणि सोयाबीनचे तणकट असते ते पहिलं चक निघून येते.
हा बरोबर
आणि हे काय करते राहून निघते तणकट याचं. हे म्हणजे मा पहिलं काहीच नव्हतं, आता लयच भरलं वावर.
बरोबर
कुठल्या जुमाना निघते नाही का?
ते त्याला पाणी भेटते आणि मग ते हे होते.
आणि नांगरण्यामुळे काय ते कुठं फन जास्त लागते, कुठं
बरोबर.
जुमान.
कमी लागते.
बी असं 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 जमीन लेवल नसते.
हा हा, अच्छा ते लेवल लेवल हा
तुम्ही नांगरू नका, जमीन जमीन लेवल आहे. एक पास मारा. आपल्याला सोयाबीन पेरायचं असते फक्त पाच सेंटीमीटर, म्हणजे एवढं, याच्या खाली पेरू नका असं शास्त्र सांगतं.
हो
मग याच्या खाली जर पेरायचं नाही तर मग हे जमिनीची मशागत याच्या खाली कशाला करायची? एवढी जर केली तर पासीनं काम होते, म्हणजे फंटीचं पण काम नाही. कारण आताची फंटी म्हणजे जुन्या काळातला नांगर आहे.
नांगर आहे बळीराम नांगर.
बरोबर, जुन्या काळात.
हे तर नांगर लय मोठा आहे, पण फंटीच तेवढी लागते.
हो.
मग तेवढे करायचं नाही, साधी पास मारली, तण वरच गेलं, बाकीचं जमिनीतलं काय असेल ते जमिनीत राहू द्या, आणि तेवढं केलं तर तेवढं पेरलेलं ते उगून पण चांगलंच.
आपल्याला दिसेल वयानी पण चांगली येते बघा, नांगरणीची लवकर पेरता पण लवकर येते, याच्यात वयानी पण येत नाही. म्हणजे जास्त पाऊस झाला तरी प्रॉब्लेम, कमी पाऊस झाला तरी पण याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे.
ते सर आणि जे गव्हाचं काड आहे का नाही, मी तीन चार रोज झाले पेटवाच लागलो नाही, तसंच राहू देतो शेतात, बस त्याचं वकर वाकर करायचं, त्याच्यावर पेरून टाकायचं.
बर,
ती एक दोन वर हे होते, मग आपण मध्ये सोडून सोडून त्याचं सगळं हे होते. खोडक्या ज्या असते
गव्हाचं तर खालचं आहे ना, मी म्हणेल एखाद्यानं पेटवलं वरचं चालेल, पण खालचं तसंच राहू द्यायचं. जाळ जारवते ते तेवढी पोकळी तयार करते, पाणी धरून ठेवते, कारण ते तर सडणारच राहते आणि ते जेव्हा कुजेल तर अन्नद्रव्य तयार होते.
नाही ते मी पेटवतच नाही. आमच्या घरची माणसं म्हणते गज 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 गज, ते म्हणत होऊ दे गज गज जरा, पेटवायचं
जागा रिकामी होईल.
बरोबर आहे,
नाही. आणि ते खोडक्या ज्या येतात, खोडक्या येतायच्या खोडक्याची पण पुंजाने पेटवत नाही. धुऱ्यावर जिथे वक्ती जागा आहे तिथे नेऊन ते गंज मारून टाकून देतो, त्याचं सोडून ऑटोमॅटिक खत होते खराब जाग्यावर.
राईट आहे, नक्कीच. म्हणजे आता मला असं दिसतंय की बाबा मी एक प्रयोग केला, म्हणजे मी दुसऱ्याचा पाहिला, मी व्हिडिओच्या माध्यमातून तो बनवला, इतरांना टाकला आणि तो जवळपास पन्नास लाख लोकांनी पाहिला, म्हणजे जिल्ह्यातले असतील बाहेरचे असतील.
हो.
आता त्याच्यापैकी एक तुम्ही आहात आणि असे कितीतरी असतील.
हो.
आणि तुमचा जर पंधरा हजार रुपये खर्च वाचला तर किती लोकांचे खर्च त्यामधून वाचलेले असतील, उत्पादन वाढेल ते वेगळं, किंवा तुम्ही आता प्रयोग करायला तरी लागले, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुमच्या एका व्हिडिओ. हा.